वाढदिवसाचं अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी उपस्थित सर्व निष्ठावंत शिवसैनिकांना मानाचा जय महाराष्ट्र. ऍक्च्युली प्रमोद महाजनजींच्या आठवणीमध्ये त्यांनी बाळासाहेबांना मला बाळासाहेब का आवडतात असं शब्दांकन केलं होतं. आपल्याला राजनजी साळवी साहेब का आवडतात ह्याच्याबद्दल मी शब्दांकन केलेलं आहे. जास्त वेळ घेणार नाही, कारण सकाळपासून मी रिक्वेस्ट करतोय. साहेबांना सुद्धा फोन केला होता, म्हटलं मला 2 मिनिटं तरी बोलायला द्या. तर मी साहेबांसाठी जे काही शब्दांकन केलंय ते मी तुमच्या समोर बोलतोय. कदाचित ते एकमेव असे नेते आहेत की विद्यार्थी दशेपासून ते आमदारकीपर्यंत कधीही पक्ष न बदललेलं व्यक्तिमत्व म्हणजे आमदार राजनजी साळवी साहेब होय, म्हणून ते मला आवडतात. कदाचित ते एकमेव जिल्हा प्रमुख आहेत की संपूर्ण महाराष्ट्रातून ढाल आणि सन्मान चिन्ह देऊन दस्तूर खुद्द हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी गुणगौरव केलेला एकमेव जिल्हा प्रमुख म्हणून मला राजनजी साळवी साहेब आवडतात. खुद्द 3 वेळ आमदार असूनही कोणताही बडेजाव न करता सामान्यातल्या सामान्य माणसाला असामान्यत्व बहाल करणारा एकमेव नेता संपूर्ण महाराष्ट्रात आहे, म्हणून मला राजन साळवी साहेब आवडतात. कदाचित ते एकमेव असे नेते आहेत की सामान्य कार्यकर्त्यामध्ये असलेल्या सुप्त गुणांना वाव देऊन त्यांचा यथोचित सन्मान करणारा एकमेव नेता म्हणून मला आमदार राजनजी साळवी साहेब विशेष आवडतात. थोडं कमी करतो, जास्त आहे त्यामुळे. कोकणात कोणाचीही हिंमत नसताना, कोणाची साथ नसताना नारायण राणेसारख्या मातब्बर नेत्यास सडेतोड उत्तर देणारा एकमेव नेता म्हणून मला राजनजी साळवी साहेब आवडतात. अणुऊर्जा प्रकल्प नाणार असो वा बारसू सोलगाव किंवा वीज टंचाईचा प्रश्न असो, प्रत्येक समस्येला सडेतोड उत्तर देणारा एकमेव नेतृत्व म्हणून मला राजनजी साळवी साहेब आवडतात. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेबांनी दिलेला डायमंड आणि बाळासाहेबांच्या आसनाची नित्यनेमाने पूजा करणारा महाराष्ट्रातील एकमेव शिवसेना आमदार म्हणून मला राजनजी साळवी साहेब मनापासून आवडतात. 40 गद्दार लांडग्यांनी पक्षप्रमुख आणि मातोश्रीला टार्गेट केलेला असताना मातोश्री आणि पक्षप्रमुखांच्या रक्षणासाठी स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवणारा महाराष्ट्रातील एकमेव नेता म्हणजे आमदार राजनजी साळवी साहेब. नाना प्रकारच्या खोट्या केसेस, आरोप, ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्स या परिणामांना न घाबरता ठामपणे उभा राहणारा एकमेव नेता म्हणजे आमदार राजनजी साळवी साहेब होय. थोडं कमी करतो. मोठ्या मुलाला आणि धर्मपत्नीला सुद्धा नाहक त्रास देणाऱ्या ढेकळांना न घाबरता त्यांच्या दडपशाहीला भीक न घालणारा एकमेव आमदार म्हणून राजनजी साळवी साहेब मला आवडतात. थोडं कमी केलंय, खूप आहे, 15 मुद्दे होते.
प्रत्येक कार्यकर्त्याचा सन्मान करणारा आणि मातोश्रीचा निष्ठावंत आमदार म्हणून आमदार राजनजी साळवी साहेब मला विशेष आवडतात. साहेबांसाठी एक म्हणजे अमिताभ बच्चनजी ज्यावेळी तो त्यांची पिक्चरच्या टायमाला माहिती मला वाटतं घायल झाले होते आणि बाळासाहेबांनी त्यांना ब्रिज कांडीसाठी अँब्युलन्स दिली होती. त्यामध्ये अमिताभ बच्चनजी बाळासाहेबांना बोलले होते. तशा काही काव्य पंक्ती आहेत, मी आमदार राजनजी साळवी साहेबांबद्दल बोलेन. थोडं कमीच आहे. वृक्ष हो भले खडे, ओ बडे ओ घने, एक पत्र छाव की मांग मत, मांग मत, मांग मत, अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ. तू न रुकेगा कभी, तू न झुकेगा कभी, तू न मरेगा कभी, कर शपथ, कर शपथ, कर शपथ, अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ. ये महान दृश्य है, चल रहा मनुष्य है, रक्त से खून से लथपथ लथपथ, अग्निपथ, अग्निपथ, अग्निपथ. साहेब धन्यवाद. तुम्हाला या अभिष्ट चिंतनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतोय आणि इथेच थांबतोय. जय हिंद.
पालखीला नाचिन गुलाल उरवून चैताचे मैदान ग, चैताचे मैदान ग, देऊळ सजतै गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
इथे उभ्या उभ्या नाचू शकता तुम्ही.